रम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये विश्वेशं माधवं दण्डें दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मनकर्णिका.
सर्वकार्यार्थसिद्धये विश्वेशं माधवं दण्डे दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मनकर्णिकाः.
ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. इष्टदेवता प्रभु रामचंद्र देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो गुरुभ्यो नमो नमः.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. संकल्प विष्णुर्विष्णु विष्णोः शशिद्वाराः कल्पे वैवस्मन्तरे कलियुगे कलिप्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपखंडे रामक्षेत्रे रामाश्रवर्तमाने गोदावरी तीरे शालिवांशके बौद्धवतारे शोभनराम संवत्सरे रवि रव उत्तर
संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते.
शुक्लांबरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं
शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये.
आभिषेकासिद्ध्यर्थं पूजितो त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
सुरासुरन्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषामपि मङ्गलम्.
सर्वदा सर्वकार्येषु मंगलम हृदयतो भगवान् मंगलाय तनोहरि.
येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तनो हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपतिते मनसा स्मरामि.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्द्रवरक्षामोर्दयस्थो जनार्दनः.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः तेषामिन्द्रवरक्षामोर्दयस्तो जनार्दनः.
यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः
यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री गुरुभूते ध्रुवाणि त्रिभुवनमम सर्वेषां कार्येषु श्री भुवनेश्वरः देवादिसन्तनसिद्धिं
राणी द्रमद्रमम सर्वेष्वारम्भकार्येषु श्री भुवनेश्वराः देवादिसन्तनाशन्ते ब्रह्मेशान जनार्दनः. प्रचक्षते इति मंत्रस्य अर्थवत साद्गुण्य शीघ्रफल लाभार्थं सकल प्रभु रामचंद्र परिवारस्थित देवतानां नित्य निरंतर सकल भारत वर्षीयानां प्रेम ऐक्यता भाव प्रेमोपलब्धये तत परिचर्या रसास्वादन सानुकूलता शीघ्र ऐक्यता भाव पूजनं च करिष्ये.
मागे थोडा मागे.
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहमजानि गर्भदमातु मजासि गर्भदम राजूरवासी दिसतो विलासे चला चला हो तुम्ही राजुरासे जाऊन त्यांच्या चरणांबुजासे देईल बुद्धी सकला जनास.
गणानां त्वा गणपति गो हवामहे प्रियाणां प्रियपति गो हवामहे निधीनां त्वा निधिपति गो हवामहे वसो दिसतो विलासी चला चला हो तुम्ही राजुरासी जाऊन त्यांच्या चरणांबुजासी देईल बुद्धी सकलायनासी.
तत्वाजामि वंदना वंदमान सर्वणे समानायो प्रमुखी वरुणाय नमः.
वरुणे हवो दर्शको समान आयुः प्रमोखी.
वरुण देवताभ्यो नमः. ओम
इमं मे वरुण श्रुति हवमद्याच मृडय त्वामपसराजके गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् श्रृंगरु. ओम वरुण नारायण महा पुष्करादि सकल तीर्थेभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
नमस्कारं करोमि.
रामाचं स्मरण करायचं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय रामा मी तव दास दास म्हणवी माते कशाचे भय.
रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः.
रामा जाईल जे स्थळी सुखघना होईल तेथे जय. रामा या भुवनत्रयी तुझ विना नाही तुझा तारक. रामा तू सकलार्थ पूर्ण करशी तू तात मी बालक. प्रभु रामचंद्र परिवार देवता.
तर मुंबई धडकणार आहे.
आज
Jalna शहरामध्ये जो मोतीबाग आहे, जालन्याचं सौंदर्य आहे, या सौंदर्यामध्ये भर टाकण्यासाठी रेल्वे विभागातर्फे एक रेल्वे इंजिन या ठिकाणी दिलेलं आहे. आज उद्घाटन झालं आणि महापालिकेला ते अर्पण केलं. रेल्वे विभागाने इंजिन दिले. अनेक गावातले नागरिक, मुलं या ठिकाणी संध्याकाळी फिरायला येतात. हा परिसर एक सुंदर परिसर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी एक उंच ध्वजसुद्धा आम्ही उभा करतोय. तेरा तारखेला त्याचं उद्घाटन ठेवलं आहे. Jalna शहरामध्ये तेरा तारखेपासून आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतोय पाच दिवसाचा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं. त्यामध्ये हास्य जत्रा आणि दुसरं ते भाऊ भाऊ काय भाऊ कदमचा कार्यक्रम चला हवा येऊ द्या आणि अन्य काही कार्यक्रम Jalna शहरामध्ये आम्ही ठरवणार आहे. आणि त्यामुळे Jalna शहर करमणुकीच्या दृष्टीने सुद्धा चांगलं कसं होईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा पुढच्या काळामध्ये राहणार आहे. Jalna औद्योगिक औद्योगिकदृष्ट्या तर प्रसिद्ध शहर आहेच, पण आता त्यामध्ये आणखी काही भर घालण्याची गरज आहे, ती भर आम्ही घालतो आहे.